Bigg Boss मराठीच्या घरात कॅप्टन्सी टास्क सुरू असताना यावेळी टीम बी एकजुटीने खेळत होती. त्यामुळे अख्खी टीम बी विरुद्ध वैभव, अरबाज आणि निक्की हे त्रिकूट असा काहीसा खेळ दिसत होता. एकीकडे अरबाजला जान्हवीने कॅप्टन्सीच्या शर्यतीतून पहिल्याच डावात बाद केलं होतं, त्यामुळे साहजिकच निक्की प्रचंड संतापली होती. नेहमीप्रमाणे संपूर्ण घरात तिचा मनमानी कारभार सुरू होता. निक्कीला जादुई हिरा घेता येऊ नये यासाठी आर्याने बाथरूमचा दरवाजा बंद केला होता आणि तेव्हाच मी कुणावरही अवलंबून नाही, मला कुणाचीच गरज नाही असं म्हणणाऱ्या निक्कीने अरबाजची मदत मागितली. हा दरवाजा उघडून दे असा आदेश निक्कीने सोडला आणि अरबाजने आपल्या ताकदीने दरवाजा उघडला. दरवाजा उघडून आत गेल्यावर निक्की आणि आर्यामध्ये झटापट झाली आणि यातच आर्याने निक्कीच्या कानशिलात लगावली असं सांगण्यात येतं. या घटनेमुळे टास्क त्वरित थांबवण्यात आला. याशिवाय अरबाज आणि निक्कीने संपूर्ण घरात आरडाओरडा करून रडून गोंधळ घालण्यास सुरुवात केली. आता थेट बिग बॉस या प्रकरणावर निर्णय देणार आहेत. पण तत्पूर्वी प्रेक्षकांच्या आणि बाहेरील कलाकारांच्या यावर काय प्रतिक्रिया आहेत हे आता आपण पाहणार आहोत. बिग बॉस मराठीच्या तिसऱ्या पर्वात सहभागी झालेल्या अभिनेत्री सुरेखा कुडची यांनी या संदर्भात पोस्ट शेअर करत आपलं मत मांडलंय. त्या म्हणाल्या, योग्य की अयोग्य, काल आर्याने निक्कीच्या कानाखाली वाजवली असं म्हणतायत. खरं तर एपिसोडमध्ये असं काहीच क्लिअर दिसत नाहीये. तो अरबाज बोंबलत सुटला, डायरेक्ट थप्पड मारली आणि मग काय, निक्कीने तेच उचलून धरलं. वास्तविक पाहता तसं कुठेही दिसलं नाहीये. बाकी काल जान्हवीचा गेम आवडला, पॅडीही छान खेळला. दुसरीकडे बिग बॉस मराठीच्या दुसऱ्या पर्वातील स्पर्धक अभिनेता अभिजित केळकरने निक्की व आर्या यांच्यातील भांडणासंदर्भात पोस्ट शेअर केली आहे. यात अभिजित म्हणाला की, आर्या, तुझं नडणं, तुझं भिडणं, एकटीने खेळणं सगळं आवडत होतं, पण हा खेळ संयमाचाही आहे, मानसिक संतुलनाचाही आहे. हिंसेचं समर्थन नाहीच करता येणार, पण माफी माग, तू जेन्युअन आहेस, ते तुला नक्की एक संधी देतील. याशिवाय बिग बॉसच्या दुसऱ्या पर्वाची उपविजेती आणि लोकप्रिय अभिनेत्री नेहा शितोळेने या संदर्भात पोस्ट शेअर करत आपलं मत मांडले. नेहा म्हणते की, कोणीही कुठल्याही कारणांनी कुणाच्याही बाबतीत केलेली जाणीवपूर्वक हिंसा ही निंदनीयच आहे. हा खेळ फक्त शारीरिकरित्या सक्षम राहून खेळण्याचा नाही, जिंकण्यासाठी मनाने खंबीर आणि संतुलित असणं खूप महत्त्वाचं आणि गरजेचं आहे, अशी पोस्ट शेअर करत नेहाने आपलं मत मांडलंय. विशेष म्हणजे नेहा शितोळेच्या दुसऱ्या सीझनमध्ये देखील पराग कान्हेरे या सेलिब्रिटी शेफला हिंसेमुळे बिग बॉसने बाहेरचा रस्ता दाखवला होता. दरम्यान आर्याने कानाखाली मारल्यावर निक्कीने थेट बिग बॉसकडे मागणी करत एकतर ही या घरात राहील नाहीतर मी राहीन असं म्हटलंय. त्यामुळे आजच्या भाऊच्या धक्क्यावर आर्याच्या या प्रकरणावरती काय निर्णय होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या प्रकरणाबाबतचं आपलं मत सुद्धा कमेंटमध्ये नोंदवायला विसरू नका आणि बिग बॉस सहित मनोरंजन क्षेत्रातील विविध अपडेट्ससाठी loksatta live ला आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.